हॅलो, नमस्कार. तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आणि उद्यापन. आई महालक्ष्मीची सदैव तुमच्या सर्वांवर कृपा राहो हीच तिच्या चरणी प्रार्थना. आणि तुम्ही बघता आजची पूजा कशी झाली आहे. डेकोरेशन जे कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं तसंच केलेलं आहे. आणि अशी पूजा मी करून घेतली आता. आणि इकडे देवपूजा पण झालेली आहे करून. तर अशा प्रकारे आजची पूजा झाली आहे. खूप छान झाली आजची पण पूजा. तर संध्याकाळी खिडकीतून खूप छान वातावरण दिसतं आणि सध्या हवेची पातळी खूप खराब आहे, तर सर्वांनी काळजी घ्या. पण तरीही पक्षी असे फिरत असतात, पक्ष्यांचा किलबिलाट आणि तो आवाज खूप छान वाटतं बघायला. आता तयारी चालू आहे आणि थोड्या वेळाने सगळे येतील हळदी कुंकूला आणि मी ते किचनमध्ये काय बनवते दाखवते. तर इथे मी आता बनवत आहे मटार बटाट्याचा पुलाव. तर करून घेते मी पटापट हे. तर इथे मी पुलाव करायला घेतला आहे आणि अगदी 10 ते 15 मिनिटात रेडी होणार आहे. जर तुम्हाला एकच काहीतरी बनवायचं असेल तर एकदम इझी रेसिपी आहे. तर मी इथे कांदा परतून घेतला, त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली आणि एक बारीक चिरलेला टमॅटो पण घातला होता आणि ते सगळं व्यवस्थित परतून घेतलं. आता यामध्ये मी घालते बटाटा एक. त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमचा गरम मसाला घालते मी यामध्ये. त्यानंतर लाल मसाला घालते, नॉर्मल डेली मसाला आपला. ते सगळे मसाले घालून ना याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. तर मी बासमती तांदूळ आणि मटार व्यवस्थित धुवून ठेवलं होतं, ते पण याच्यामध्ये घातलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते याला व्यवस्थित. त्यानंतर ह्याच्यामध्ये गरजेनुसार एक तांब्याभर पाणी घातलेलं आहे आणि याला आता मी कुकरला झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घेणार आहे की आपला पुलाव रेडी. ओके, सो 3 शिट्ट्या होऊ द्यायच्यात, ते झाले की आपला पुलाव रेडी आहे.
ते गोंधळात ते वर दिसतंय मग.
मोठा.
आज माझ्याकडे माणसं जास्त आली बघा. छान असं सगळ्यांकडे हळदी कुंकू चालू आहे आणि आता सगळे बरेच जण येऊन गेले, अजून काही जण बाकी आहेत आणि मम्मी आता गेली आहे कोणाकोणाकडे आणि मी आहे घरीच. तर आज जे मी डेकोरेशन केलं आहे ना ते सगळ्यांना खूपच आवडलं. म्हणजे सगळेजण म्हणत होते की खूप सुंदर डेकोरेशन झालं आहे आणि म्हणजे हेच विचार करून केलं होतं की छान दिसायला पाहिजे आणि खरंच ते खूप छान दिसतंय. मलाच माझं खूप छान वाटतंय आणि भरपूर सुंदर झालं आहे आज ते. म्हणजे उचलायचं उद्या मन होईल की नाही माहिती नाही, एवढं छान वाटतंय ते सगळं आणि मस्तच झालं आहे. ते आहे चण्याची भाजी. तर इथे भाजी माझी बनवून आता तयार झालेली आहे चण्याची. आता मम्मी बनवते आजची स्पेशल स्वीट डिश, ती म्हणजे गाजराचा हलवा. आणि आत्ताच हळदी कुंकू वगैरे सगळं झालं आणि भरपूर लेट झाला आहे ना, खूप लेट झाला, तर त्याच्यामुळे आता रेसिपी तर एवढी नाही दाखवणार आहे. डिटेल रेसिपीचा एक नक्की मी व्हिडिओ करणार आहे, तुम्ही काळजी करू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये रेसिपी नसेल तर बनवते मम्मी, आता बघूया छानपैकी. मस्त असा गाजरचा हलवा रेडी होतो इथे आपला. हा बघा, मी जो पुलाव बनवला तो पण मस्तपैकी पुलाव तयार झालेला आहे, शिजला पण चांगला आहे आणि इथे गाजरचा हलवा पण मस्त शिजतोय. हे आहे आपला गाजरचा हलवा. वाव, गरमागरम. इथे नैवेद्य दाखवलेला आहे गाजर हलव्याचा आई महालक्ष्मीला. गोडाचा नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि ते आपलं जेवण पण झालेलं आहे, पुरी भाजी आणि पुलाव. तर आता आम्ही घेते जेवून थोड्या वेळाने. तर आजची पूजा आणि हळदी कुंकू उद्यापन सगळंच काही खूप छान झालं आणि तुम्हालाही आजची पूजा वगैरे सगळं कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. ओव्हरऑल आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कळवायला विसरू नका आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपलं नेहमीचा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.